Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार अल्पसंख्याक विभागाच्या वतीने नूतन शहराध्यक्ष वारिस कुडले यांच्या नेतृत्वाखाली भव्य अल्पसंख्याक मेळावा आणि नियुक्तीपत्र वितरण समारंभाचा कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झाला. या प्रसंगी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे प्रांताध्यक्ष जावेद हबीब यांनी समस्त अल्पसंख्याक समाजाने एकजुटीने इंडिया आघाडीसोबत उभे राहावे असे आवाहन केले. येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना निवडून द्यावे असे आवाहन करत जावेद हबीब यांनी अल्पसंख्याक समाजाच्या विविध समस्यांकडे लक्ष वेधले. सोलापूर शहरातील मौलाली चौक परिसरात असलेल्या इम्पेरियल गार्डनमध्ये झालेल्या या मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, कार्याध्यक्ष तौफिकभाई शेख, माजी महापौर महेश कोठे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बाळूभाई शेख, प्रदेश उपाध्यक्ष मसूदभाई, प्रदेश उपाध्यक्ष जावेद खैरदी, प्रदेश सचिव अहमद शेख, कादर खान, राजूभाई कुरेशी, गफूर शेख, माजी नगरसेविका बिस्मिला शिकलगर, नुरुद्दीन मुल्ला, युवा शहर कार्याध्यक्ष सरफराज शेख, अहमदनगरचे नूतन जिल्हाध्यक्ष अथर खान, फैसल कलवल, अब्दुल गनी पठाण, सलीम नदाफ, समीर कुडले आदी मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्याचे प्रास्ताविक शहर जिल्हा अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष वारिस कुडले यांनी केले. सदर मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभाग प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब यांच्या हस्ते नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. सुधीर खरटमल यांनी आपल्या भाषणात अल्पसंख्याक समाज हा सतत शरद पवार यांच्या विचारांशी बांधील राहून साहेबांसोबत उभा असतो, याचा मला अभिमान वाटतो असे सांगत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत निश्चितच अल्पसंख्याक समाजास एक उमेदवारी मागून विजयी करण्याचे आश्वासन दिले. माजी महापौर महेश कोठे यांनी शहरातील अल्पसंख्याक समाजाच्या पाठीशी पक्ष मजबूतीने उभा आहे असे सांगून अल्पसंख्याक समाजाच्या येणाऱ्या कोणत्याही अडीअडचणीत निश्चितच आम्ही आपल्या बरोबर राहू असे आश्वासन दिले. कार्यक्रमाच्या शेवटी प्रवक्ता एजाज मंजूर आलमसर यांनी आभार प्रदर्शन केले.